खासदार सुप्रिया सुळे आणि शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसाच्या बॅनरवर परळीतील सरपंच खून प्रकरणातील फरार आरोपी बबन गित्तेचे फोटो. खासदार सुप्रिया सुळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बीड जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात मोठमोठे होर्डिंग लावण्यात आले आहेत. या होर्डिंग्सवर परळीतील बापू आंधळे खून प्रकरणातील फरार आरोपी बबन गित्ते याचा देखील फोटो झळकत असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. काही दिवसांपूर्वी अशाच पद्धतीनं अजित पवार गटाच्या एका पदाधिकाऱ्याच्या वाढदिवसाच्या बॅनरवर वाल्मिक कराडचा फोटो आल्यानंतर मोठी चर्चा झाली होती. त्यानंतर ते बॅनर काढण्यात आले. परंतु आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बॅनरवर अशा पद्धतीनं आरोपीचे छायाचित्र झळकत आहे. या बॅनरवरील फोटोबाबत जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या बॅनरवर जिल्ह्यातील सर्व नेत्यांचे फोटो आहेत. बबन गित्ते देखील राष्ट्रवादी शरद पवार गटात काम करत होते. मात्र फरार असताना कार्यकर्त्यांकडून अनवधानानं ते फोटो लावण्यात आल्याचं मस्के यांनी सांगितलंय.
बबन गीते यांचा फोटो झळकतोय, अनेक चर्चांना उधाण देखील, तर काय नेमकं त्याच्यामागे?
असं आहे की संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं जिल्हाभरामध्ये कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये <clears throat> जिल्ह्यातल्या सगळ्याच नेत्यांचे फोटोवरती या ठिकाणी टाकलेले आहेत. बबन गीते हे देखील पूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत होते, परंतु मधल्या काळामध्ये त्यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचे आज ते फरार आहेत, परंतु कार्यकर्त्याकडून अनुदानानं ते फोटो त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि जी वस्तुस्थिती ते आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे नेते आहेत, म्हणून या ठिकाणी सुप्रियाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते कार्यकर्त्यांनी लावलेलं बॅनर आहे, त्या ठिकाणी त्यांचा फोटो या ठिकाणी लागलेला आहे.